AMBERNATH तालुक्यातील द्वारली गावातील जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कल्याण पूर्व विधानसभेचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यातच गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांच्या एका सहकार्यावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी गणपत गायकवाड यांना ताब्यात घेतलाय. पुढील तपास सुरू केलाय. अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. या जमिनीच्या वाद प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि त्यांचे सुपुत्र हे हिललाईन पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड हे आपल्या कार्यकर्त्यांसह आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या समोर दोघांमध्ये वाद झाला आणि त्यावेळी आमदार गायकवाड यांनी गोळीबार केला. यात महेश गायकवाड आणि राहुल पाटील जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल कुरकुटे, कल्याण डोंबिवली.
काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली. या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे वीस ब, चौतीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास सहकलम तीस शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नेमकं कारण होतं? कारण पोलीस नेमके त्या आतमध्ये या ठिकाणी झालेले, कशाला त्यांना बोलवण्यात आलेलं आणि कशावर ही भांडणं झाली?
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे. त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत. त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे.
सर, याच्यामध्ये किती राऊंड फायर करण्यात आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला, म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी?
फायर झालेलं आहे.
नाही, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं
कॅमेरा खाली करा समोर. सोमा.
महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत गणपत गायकवाड हे सुद्धा आले. महेश गायकवाड, राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे पी आय यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री गणपत गायकवाड यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस श्रीयुत महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत.
प्रमोद प्रमोद महाजन.
नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे, परंतु आतापर्यंत सहा गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. आणखी सर्जरी आणि उपचार सुरू आहेत. ज्युपिटर हॉस्पिटलला जखमींना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या उपचाराच्या अनुषंगानं डॉक्टर शर्थीनं प्रयत्न करीत आहेत.